नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, मानवत येथे दुपारनंतरचे आजचे कापूस बाजारभाव वाढलेले आहेत. 8140 रुपये असा सर्वोच्च दर मिळालेला आहे मानवत येथे. तसेच परभणी, देऊळगाव राजा, अकोला, अकोट येथील आपल्याकडे पावती आलेली आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, मानवत येथील दुपारनंतर आजचे कापूस बाजारभाव बघा 8140 रुपये सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे आणि रेंटच कापूस दर गेलेला आहे 7800 रुपये. पुढील पावती बघा, मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे 8060 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती ओमकार कॉटन ॲग्रो इंडस्ट्रीज परभणी या ठिकाणी बघा सुपर क्वालिटी कापूस गेलेले 7985 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, मानवत या ठिकाणी आजचा सुपर क्वालिटी कापूस गेलेला 8100 रुपये क्विंटल. पुढील पावती बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती देऊळगाव राजा या ठिकाणची आपल्याला आलेली आहे बघा पावती. या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर गेलेला आहे 7850 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला येथून पावती आलेली आहे. सुपर क्वालिटी कापूस दर आहे 8385 रुपये क्विंटल.